आता माझा दुसरा एक प्रश्न असेल, तो तुमच्यासाठी म्हणजे हार्टली होऊ शकतो, पण तो मला मीडियाचा प्रतिनिधी म्हणून विचारणं भाग आहे. जे मला दिसतं ते तटस्थ होऊन विचारणं पण गरजेचं आहे. उपनगरामध्ये प्रत्यक्षात पाहताना एक मीडियाचा प्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं की काँग्रेसमध्ये थोडीशी उमेदवारामध्ये शांतता आहे, तेवढ्या स्पर्धेने आणि तेवढ्या वेगाने काम करताना दिसत नाही. मग तुमच्यासारखा हा जो उमेदवार आहे त्याच्यामध्ये मला आता दिसतंय की तळमळ आहे, मग तरीसुद्धा तुम्ही का शांत आहात? मग
नाही, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर जरी शांतता दिसत असेल तर ह्या वाक्याला एक मी तुम्हाला बोलेन की येणाऱ्या वादळाची शांतता आहे.
हां, हा प्रश्न तुमच्याबरोबर हा प्रश्न सर्वसमावेशक प्रभाग क्रमांक वीस साठी ऍक्च्युली आहे.
मी म्हणून आपल्याला काय म्हणलो, आम्ही शांत आहोत याच्या पाठीमागचं कारण आहे की येणाऱ्या वादळाची नांदी आहे. जी लोक, जे उमेदवार आमच्यात होते ते आता त्यांनी काही ठिकाणी प्रवेश केला, दुसऱ्या पक्षात गेले. याचा अर्थ असा की congress या प्रभागातनं वीसमध्ये संपले असं नाही. उमेदवार शांत आहेत असं तुम्ही म्हणताय, शंभर टक्के ही गोष्ट जरी शांत दिसत असली तुम्हाला तरी जे आत्ता आहेत तुम्हाला जे तुम्हाला दिसत आहेत ती खऱ्या अर्थानं पडद्यामागची सगळी माणसं होती. आत्ता ती पडद्यावर यायला लागली. तुम्हाला जे काही ठराविक विद्यमान लोक दिसतात ते विद्यमान नगरसेवक होते, ते त्यांच्या पदी फिरायला. पण आमच्यासारखे कार्यकर्ते ज्यांनी टप्प्याटप्प्याने यंत्रणा डेव्हलप केल्या, टप्प्याटप्प्याने काम करत गेले, ते शंभर टक्के हे पुढे या लागले. प्रभाग क्रमांक वीसमध्ये निवडणुकीनंतर शंभर टक्के निवडणूक कालावधीमध्ये काँग्रेसच्या पॅनेल पॅनेलच अग्रेसर असणार आहे आणि प्रभाग क्रमांक वीसमध्ये काँग्रेसचं शंभर टक्के पॅनेल बसणार. हे मी तुम्हाला आत्ता सांगतो. आपला प्रश्न खरोखर कौतुकाचा आहे की तुम्ही म्हणालाय congress शांत आहे, congress शांत नाही आहे. कौतुक हा शब्द मी यासाठी वापरला की तुमच्या अपेक्षा की काँग्रेसनं बाहेर पडावं, काँग्रेसनं रस्त्यावर उतरावं.
शंभर टक्के
त्या ठिकाणी सुविधा झाल्या. मी म्हणजे मी विद्यमान नगरसेवकांच्या वती मी आरोप करतो असा काही विषय नाही. आमच्यात खेळीमेळीचं वातावरण आहे, तर ते कुठल्याही पक्षाचं असू दे, पण शंभर टक्के त्यांची भूमिका पण तीच योग्य आहे की त्यांनी त्या ठिकाणी काम करताना पहिला बघा, राजकीय नेता म्हटला, नगरसेवक म्हटला की पहिला तो त्याच्या त्या एरियातलं काम करणार. ती काम करत गेली की त्याला मर्यादित वॉर्ड होता, एक प्रभाग. आता प्रभाग वाढलाय. एक व्यक्ती ज्या व्यक्तीने एक वॉर्ड गट्ट केलाय ती व्यक्तीला आता चॅलेंजिंग आहे की दुसऱ्या वॉर्डात जाऊन फिरणं. मग त्यामुळे त्या वॉर्डात जाऊन त्याला त्याने केलेल्या कामाचं रोल मॉडेल समोर दाखवणं फार गरजेचं आहे. मी शंभर टक्के सांगतो, मी पडद्यामागचा कलाकार आहे, पडद्यामागचा मी कार्यकर्ता आहे. मी केलेलं काम असं जर मला दाखवायला गेलं तर शंभर टक्के दोन तीन पुस्तकं होतील. मी आवर्जून
नक्कीच. नमस्ते, लोकमान्य न्यूज डिजिटल मीडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक वीस मध्ये आणि हे जे व्यक्तिमत्व आहे त्याच्यासाठी थोडक्यात तर हे स्तुती केल्यासारखं होणार नाही, पण ती सत्यता जपल्यासारखं होईल. ते म्हणजे छोटी सुतळी आणि मोठा बॉम्ब असं हे व्यक्तिमत्व आहे. आजपर्यंत आपण जेवढ्या मुलाखती घेतल्या त्यामध्ये आपण जे Kolhapur जिल्ह्याचे नेते आहेत, congress चे नेते आहेत, सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या प्रत्येक व्यक्ती जी आपण ज्यांची मुलाखत घेतली ते निष्ठावंत होते, त्यांच्या बरोबरीचे त्यांच्या तोडीस तोड देणारे आणि प्रत्येक वेळी पडद्याच्या मागे हिरो म्हणून काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे प्रवीण दत्तात्रय पाटील. हे व्यक्तिमत्व पाच वार्डामध्ये किती लोकांना माहीत आहे याच्याविषयी थोडी संशयकता घेतली तरी चालेल, पण आपण त्यांच्याशी डिस्कशन केलं, ते व्यक्तिमत्व जसं आपल्या संपर्कात आलं त्यानंतर आपण जी माहिती घेतली त्यामध्ये त्यांचं कार्य फार अफाट दिसत आहे आणि त्यांचे सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांच्याशी एकदम घनिष्ठ असे संबंध आहेत हे जाणवून येत आहे. म्हणून आणि कोरोनाचा काळ असेल, आणखी काही गोष्टी ज्या आमच्या ऑफ कॅमेरा झाल्या त्यामध्ये हे व्यक्तिमत्व आपल्याला व्यक्तिगत भावलं, म्हणून आज खास त्यांची दसरा या वेळ साधून त्यांना आपण प्रत्येक आपले दर्शक आहेत त्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रत्यक्षात जाणून घेतोय की हे व्यक्तिमत्व इतकं छान आणि सुंदर काम असताना सुद्धा मीडियाच्या माध्यमातून दूर का आहे. आणि असा विचार केला तर म्हणायला काय हरकत नाही की congress च्या प्रकाश झोतापासून पण का दूर आहे, हे आपण प्रत्यक्षात त्यांना विचारतो.
नमस्कार,
नमस्ते. आपली प्रेक्षकांना थोडक्यात ओळख करून द्यावी आपण.
माझं नाव प्रवीण दत्तात्रय पाटील. मी जिवबानाना जाधव पार्कमध्ये गेले साधारणतः अठरा एकोणीस वर्षे मी राहतो. मधल्या कालावधीमध्ये मा मी काही काळ कोकणात राहिलो होतो आणि जसं इकडं आलो त्यानंतर मी माझ्या सगळ्या कामाला म्हणा किंवा समाजकार्याला मी सुरुवात केली. मूळचा राधान तालुक्यातला मी आहे, परंतु वास्तव्यास आता या प्रभागात गेली नाही म्हटलं तरी पंधरा वीस वर्षाच्या आसपास आपण इथं आहे.
मी प्रत्यक्षात आता जे मुलाखतच्या मुलाखतचं जे वर्णन करत होतो त्यामध्ये जसं म्हटलं की मी जे प्रत्येक मुलाखत घेताना मी अगोदर त्या व्यक्तिमत्वाचा थोडासा अभ्यास करत असतो, तर तुमचे सतेज उर्फ बंटी पाटील साहेबांशी अतिशय, तुम्ही जरी नाकारलं किंवा काय झालं तर मी एक मीडियाचा प्रतिनिधी म्हणून त्याचा थोडासा अभ्यास केलेला आहे, तर तुम्ही अतिशय क्लोजेस्ट म्हणजे एकदम जवळचे पडद्यामागचे हिरो दिसताय. मग तुम्ही ह्या congress च्या प्रवाहापासून थोडेसे लांब असे दिसताय, ते कशामुळे, किंवा तुम्ही पुढच्या फ्रंटच्या ह्याच्यात का आला नाही?
नाही, मी पहिल्यांदा आपला आभार मानेन की आपण म्हणजे मला म्हणलात की मी पडद्यामागचा हिरो आहे किंवा ज्या भावना तुम्ही आता या ठिकाणी व्यक्त केला, खऱ्या अर्थानं बंटीसाहेब आमच्या काळजात आहे. एक व्यक्ती म्हणून एक समाजकार्यातला मोठा आदर्श जर आपल्याला बघायचा असेल तर तो आम्ही बंटी साहेबांच्या रूपात अजरामरपणे बघत आलो. म्हणजे पक्ष हा विषय आमच्यासाठी फार जास्त महत्त्व देत नाही. आम्ही बंटी साहेबांना मानतो, बंटी साहेबांना मानणार, बंटी साहेबांच्यासाठी काम करणार आणि बंटी साहेबांना घेऊनच आम्ही पुढं वाटचाल करणार अशी व्यक्ती असल्यामुळं पक्ष हा टॅग शंभर टक्के बंटी साहेबांनी होते, परंतु आमच्या कामाला मर्यादा नाही का. साहेबांनी कुठलंही काम सांगायचं आम्हाला, आम्ही त्या कामाला मार्गस्थ होणारी माणसं आहे. तुम्ही त्याला दोन नंबरची फळी म्हणू शकताय, पडद्यामागची फळी म्हणू शकताय, म्हणजे आम्हाला फ्रंटला यायची गरज येत नाही. फ्रंटला जाणारे जातात, परंतु खऱ्या अर्थाने पडद्यामागे काम करणं फार मोठं असतं. आणि मला फार म्हणजे मी फार स्वतःचं कौतुक नाही असं म्हणणार नाही, पण फार अभिमान वाटते मला की जिथं अडचण असेल, ज्या ठिकाणी काही महत्त्वाची जबाबदारी असेल प्रभागात काम करत असताना, कुठं नैसर्गिक संकट आला असेल, काही ब मोठे जर जे आता जसं कोरोनाचा कालावधी घडला, संकट आलं होतं, ह्या कालावधीमध्ये पूर आला, पुराच्या कालावधी देखील त्या ठिकाणी पाण्याचे टँकर असतील, कोविडच्या कालावधीमध्ये अशी जीवाची बेतणारी कामं करण्याचं भाग्य साहेबांच्या माध्यमातून आम्हाला लाभलं. त्यामुळे आम्ही त्यांना कायमस्वरूपी एक फार मोठ्या लेवलचं आमचं एक आदर्श आहेत, आम्ही त्यांना मानूनच काम करतो.
पण आता व्यक्तिगत मला वाटतं की ती पडद्याच्या पाठीमागे राहून तुम्ही काम केलं, त्यामुळे जनतेला ते दिसलं नाही.
बरोबर, हां,
आणि मी बघितलं तर जि जिल्हा लेवलला मी जेवढा आता तुम्हा तुमची माहिती घेतोय की ज्यावेळी एखादा व्यक्ती समाजापुढं मांडायचा असतोय, तो समाजाला दाखवायचा असतोय, त्यावेळी आमचा प्रतिनिधी म्हणून, मीडियाचे प्रतिनिधी म्हणून आमची एक जबाबदारी जाते की योग्य व्यक्ती जास्तीत जास्त ते सादर करणं. कारण अयोग्य व्यक्ती जर पुढं सादर केला तर त्याचे दुष्परिणामसुद्धा समाजाला भोगावे लागतात.
बरोबर
पण याच्यातून मी जे आता तुमचा ऑफलाईन तुम्हाला न कळत जे आम्ही माहिती घेतलेली असते त्यामध्ये तुमचं सराउंडिंग जर अभ्यास केला तर फार मोठं काम आहे. पण प्रभाग वीसमध्ये जर मी आम्ही ज्या ठिकाणी राहतो किंवा आम्ही ज्या ठिकाणचा विचार करतो त्यामध्ये तेवढं जनतेला माहीत नाही झालं, कारण तुम्ही ते सोशल मीडियापासून लांब राहिलात.
बरोबर.
एक जर तुमचा स्टेटस सोडला तर समाज माध्यमामध्ये तुम्ही कुठं पुढं आलेलं दिसत नाही. हा तुमच्यासाठी हानिकारक ठरणार आहे किंवा ते समाज माध्यमापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवणं ते गरजेचं आहे. ते न पोहोचवल्यामुळं मला वाटतं की काँग्रेसच्या सगळ्या टॉप लीडमध्ये म्हणून तुम्ही नेतृत्वात आला असता. जर पडद्यामागं न राहता पुढं सोशल मीडियामध्ये वगैरे जर तुम्ही सातत्यानं ते दाखवत राहिला असता तर पुढं आला असता असं मला वाटतंय. तर यावर तुमची काय प्रतिक्रिया राहील?
नाही, आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हटला की तुम्ही पहिल्यांदाच एक वाक्य वापरलं की पडद्यामागचा हिरो किंवा कलाकार असतो तुम्ही जे म्हटला. आता पडद्यामागं असणाऱ्या माणसाला स्वतः पडद्यावर येण्याची संधी फार कमी असते.
पडद्यावर असणारी लोक जी आहेत त्यांना पाठबळ देण्याचं काम आमच्यासारखे पडद्यामागचे हिरो करतात. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जसं आपण म्हटलं की प्रभाग क्रमांक वीसमध्ये मीडियावरती आम्ही फार नाही. आता ज्यावेळेला आम्ही काम करत होतो सुरुवातीला त्यावेळेला पाच प्रभागाचा एक वॉर्ड नव्हता, समजून घ्या मी काय म्हणतो. त्यावेळेला एक्क्याऐंशी हा एक वेगळा प्रभाग होता आणि त्या एक्क्याऐंशी ह्या प्रभागामध्ये असता हा जो भाग आहे एक्क्याऐंशी जो वॉर्ड आहे त्या एक्क्याऐंशी वॉर्डमध्ये मी एका वेगळ्या टापूला राहिलो. तो टापू म्हणजे जिवबानाना जाधव पार्क. आता जिवबानाना जाधव पार्कची भौगोलिक रचना अशी आहे की तुम्ही सुवेळा माची म्हणजे आहे रायगड राजगड किल्ल्यावरती, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी, सुवेळा माचीवरती गरुडाचं एक आकार असलेले एक बुरुज आहे. आम्ही त्यावेळेला ज्यावेळेला मी गडभ्रमंतीला गेलो होतो त्यावेळेला आम्हाला ते साधारण तो असा दिसला. आम्ही पहिल्यांदा जिवबानाना जाधव पार्कमध्ये राजगड चौक म्हणून आम्ही पहिला नाव दिलं. टप्प्याटप्प्याने आम्ही पहिला जिथं राहतोय तिथं पहिलं कामांची सुरुवात केली. उदाहरणार्थ रस्ते रुंदीकरण असते, एल ई डी लाईट असते, सी सी टी व्ही कॅमेरे असते. प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी म्हणून काम करताना त्या एक्क्याऐंशीमध्ये मतदान अजिबात नव्हतं, तुरळक मतदान म्हणजे त्याला आपण म्हणतो एक दोन टक्के मतदान आपण म्हणू शकतोय. त्याचं पण कारण असं आहे,
आता मी थांबवीन तुम्हाला. आता जेवढे आपले दर्शक आहेत किंवा प्रभागात म्हणजे Kolhapur शहरामधले जेवढे वासी आहेत त्यांच्यातला एकच पॉईंट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हे व्यक्तिमत्व किती निस्वार्थी असेल. जीवबानामध्ये त्यांच्या ओघातून एक शब्द आला की इथं मतदार अल्प होते, पण त्यांनी निव्वळ राजकारण हे डोक्यामध्ये न ठेवता समाजकारणाचा हेतू ठेवून इथला विकास साधण्याचा प्रयत्न केला. आणि याच्या पुढे जाऊन जर सांगायचं झालं दर्शकांना तर जो व्यक्ती अशा ठिकाणी राहून निस्वार्थपणे जर सेवा करू शकत असेल, हे वाक्य वापरण्यामागचा उद्देश आहे की आपण मतदार आहात आणि तिथल्या प्रभागातलंच तिथलं नेतृत्व हे चांगलं काम करतंय म्हणून तुम्ही त्याच्यावरच फोकस न ठेवता वीसचा जर विचार केला प्रभाग वीसचा तर इथं पाच नगरसेवक निवडून देणं गरजेचं आहे. तर प्रत्येक मतदारांनी चौकस बुद्धी वापरून कोणत्या कोणत्या ठिकाणी असं व्यक्तिमत्व आहे की ते आपल्याला भविष्यात उपयोगी पडू शकतो अशी चौकस बुद्धी ठेवून पाच मतदान आपण करावे असे आमच्या चॅनलकडून तुम्हाला विनंती राहील. साहेब कंटिन्यू.
तर ते करत असताना इथं पहिल्यांदा म्हणजे मतदान अतिशय तुरळक, त्यामुळं महानगरपालिकावाले त्यांची इकडं वक्रदृष्टी, येणे नाही, साफसफाईचे कर्मचारी नाही, कचरा गाड्या नाही, एल ई डी लाईट नाही. लाईट होत्या त्या बी अशा होत्या की तो एकच लाईट रोडला आणि बाकी पूर्ण गल्ली रिकामी. जिवबानाना जाधव पार्क अशा टापूला आहे की त्याला एकोणऐंशीची बॉर्डर एका बाजूला आहे आणि रस्त्याच्या पलीकडे एक्क्याऐंशी वॉर्ड चालू होते. त्यामुळं जीवबानानामध्ये राहणाऱ्या बऱ्यापैकी लोकांचं, काही लोकांचं मतदान जुनं आहे, ज्याला आपण सेकंड होम म्हणतो.
Kolhapur जिल्ह्यामध्ये प्रशासकीय सेवा करणारे सरकारी नोकरदार जे आहेत त्या सरकारी नोकरदारांना जे गारगोटी, राधानगरी, भुदरगडमध्ये काम करतात त्या लोकांना सिटीत आल्यावर राहायची अडचण व्हायची म्हणून त्यांनी या काटाला घरं घेतली, पण त्यांनी नावाला फक्त घरं इथं घेतली, मतदान मात्र त्यांचं त्यांच्या मूळ गावी. मग त्यावेळेला महानगरपालिकेला काय म्हणायचे, ते पहिला त्यांच्या डोक्यात एकच की इथं मतदान कमी, निधी मागायला गेलं मतदान कमी. जनरली विद्यमान नगरसेवकांचं एकच खेळ असते की ज्या ठिकाणी मतदानाचा गट्टा जास्त तिथंच ते काम करतात. आणि जीवबानाना जाधव पार्क मतदानाचा गट्टा नव्हता. तर तेरा वर्षापूर्वी एक रस्ता सन्माननीय सत्यजित बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातून पहिला रस्ता जो झाला तो सन्माननीय सत्यजित बंटी पाटील साहेबांच्या माध्यमातून झाला. त्यानंतर टप्प्याटप्प्याने त्यांनी कामं सुरुवात केली, डेव्हलपमेंट सुरू झाली. परंतु जीवबानाना जाधव पार्क मी फोकस का ठेवला काम करताना, म्हणजे जसं तुमचा प्रश्न होता की पाच प्रभागामध्ये तुम्ही दिसलाच नाही का, तुम्ही मीडियावर आला नाही, तर काम करताना डोक्यात एकच काय होतं आपल्या की साहेबांनी दिलेली जबाबदारी आहे. साहेब आम्हाला काय सांगायचे, नेहमी सांगतात, तुम्ही इकडं तिकडं कुठं पळू नका, तुम्ही तुमच्या गल्ली तुमच्या एरिया तुम्ही सांभाळून ठेवा, काही अडचण नाही. त्यामुळं आमचा फोकस आमच्या गल्लीत असायचा, आमच्या एरियात असायचा आणि तिथं असणाऱ्या अडचणी. मग तुम्हाला मी म्हणजे आवर्जून सांगतो, साधारणतः साडेसहाशे ते सातशे plus L E D light ज्या वेळेला सन्माननीय विद्यमान नगरसेवक म्हणजे ज्येष्ठ नगरसेवक भूपाल शेट्टी साहेब माजी महा उपमहापौर होते त्यावेळेला ते साडेसहाशेच्या प्लस आपण एल ई डी लाईट या ठिकाणी लावून घेतल्या. त्या पत्राचा पाठपुरावा झाला आणि मग त्या एल ई डी लाईटचा लावायला चालू झाला.
आता ह्याच्या पुढचा एक प्रश्न तुमच्यासाठी असेल, तुमच्यासारखा निस्वार्थ समाजसेवक म्हणजे ज्यांनी जीवबानानामध्ये एक बिलकुल सुद्धा मतदान नसताना एवढ्या पटीनं काम करण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये कोरोनाचा काळ असेल, आणखी तुम्ही लाईट वगैरे सांगितलं, या प्रभागाला राजगड नाव देण्यास सांगितलं, तर यामध्ये सध्या मला असं वैयक्तिक वाटतं की असा समाजसेवक काम करणारा व्यक्तिमत्व हे प्रभाग वीसचं नेतृत्व करावं अशा जर मतदाराच्या भावना असतील तर तुम्ही त्याला तयार व्हाल का?
आता खऱ्या अर्थानं सामाजिक काम करताना, राजकीय काम करताना आपल्याला काहीतरी एका वेगळी संधी मिळावी, चॅलेंजिंग संधी मिळावी असं प्रत्येकाला वाटतं. साहजिकच आहे, मला पण ते वाटतं. कारण
म्हणजे आमच्या मतदारांसाठी एक सुवर्ण संधी असेल की तुमच्यासारखा निस्वार्थपणे काम करणारा, आता आजपर्यंत मला तर कुठं तुम्ही व्यक्त झालेलं दिसत नाही, म्हणजे हा आपल्यासाठी एक वेगळा असेल, मुद्दाच वेगळा असेल की प्रवीण पाटील साहेबांना जर संधी मिळाली तर ते प्रभाग वीस मधून उत्सुक उमेदवार म्हणून निवडणूक लढवायला तयार राहतील.
नाही नाही.
यासाठी मतदारांनी त्यांना सहकार्य करणं गरजेचं राहील. तर मग ही संधी जर मिळाली तर नगरसेवक म्हणून भविष्यात कोणत्या कामाला आता तुम्ही इथं राहिलेलंच आहात एवढ्या दुर्मिळ भागामध्ये की जिथं बिलकुल सुविधा नसतात, नव्हत्याच सुविधा म्हणायचं, कारण आम्ही खाली राहतो, इथं वरती तुम्ही राहताय.
बरोबर.
आमचं खाली बऱ्यापैकी होतं, पण तुमच्याकडे थोडंसं एकदम हेवे म्हणजे होतं ते.
होय
तिथला विकास साधण्याचा प्रयत्न केलाय, म्हणजे तुमच्याकडे दूरदृष्टिकोन आहे. तो भविष्यात निवडून आलासा की आणखी या उपनगराचं तुम्हाला पाळेमुळे सगळे माहीत आहे आणि माझ्या माहितीनुसार बऱ्याच वर्षापासून तुम्ही इथे राहताय, त्यामुळे इथल्या समस्येची जाण असणारं व्यक्तिमत्व या भागाला मिळणं सुद्धा गरजेचं आहे.
होय.
त्यासाठी तुम्ही काय उद्देश ठेवून तुम्ही प्रभागासाठी काम करशील?
नाही नाही मी म्हणजे जसं आपण आता मगाशी म्हणलात की तुम्ही इच्छा व्यक्त केली, शंभर टक्के मी म्हणजे मला इथं चॅलेंजिंग राहून मला काम करणं आवडेल जर संधी मला दिली तर. पण आम्ही सर्वजण जे आहोत आम्ही बंटी पाटील साहेबांच्या शब्दाला बांधील आहोत. साहेब जी भूमिका देतील तीच भूमिका आम्ही घेणार आहे. जोपर्यंत साहेब सांगत नाहीत तोपर्यंत मात्र कामाचं हे चालूच राहणार. साहेब म्हणले की आपल्याला हे काम करायचं, आपण ते काम करत राहणार. हे म्हणजे हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. मी या भागात काम करत असताना आता तुम्ही जसं मला म्हणलात की तुमचं डोकं म्हणजे तुम्हाला काय वाटतं काय करा, सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा माझं असं स्पष्ट मत असेल की महानगरपालिकेचं एक वैयक्तिक वेगळा सेक्शन ह्या उपनगरांसाठी असावा, हे माझं स्पष्ट मत आहे.
म्हणजे विभागच वेगळा असावा हे काम.
वेगळा विभाग असावा उपनगरांसाठी. कारण काय होते सांगतो तुम्हाला, कमर्शियल एरिया आहे, औद्योगिक एरिया आहे, बाजारपेठा असतील, रहदारीचे असतील, गार्डन असेल किंवा तलाव असतील, जे जे आपल्या आता सिटीमध्ये जो भाग आहे, नगरपालिकेच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं, सगळ्या प्रमुख अधिकाऱ्यांचं लक्ष त्या मोठ्या संख्येकडे जातं. उपनगराकडं त्यांना बोलवायचं असेल एक तर रस्त्यावर बसून आंदोलन करावं लागतं, खड्ड्यात पाण्याच्या खड्ड्यात जाऊन बसावं लागतं किंवा जाऊन त्यांना निवेदन द्यावं लागतं, पण त्यावेळेला त्या अधिकारीकडे. पहिलं माझं एक काम असेल, जर मला संधी मिळाली तर उपनगरांच्यासाठी हा वेगळा सेक्शन आणि उपनगरामध्येच महानगरपालिकेचं एक प्रमुख ऑफिस असावं, ज्या ऑफिसच्या माध्यमातून उपनगरातल्या सगळ्या सोयीसुविधांच्यासाठी मॅनपॉवर असेल की इतर यंत्रणा राबवली.
आता माझा दुसरा एक प्रश्न असेल, तो तुमच्यासाठी म्हणजे हार्टली होऊ शकतो, पण तो मला मीडियाचा प्रतिनिधी म्हणून विचारणं भाग आहे. जे मला दिसतं ते तटस्थ होऊन विचारणं पण गरजेचं आहे. उपनगरामध्ये प्रत्यक्षात पाहताना एक मीडियाचा प्रतिनिधी म्हणून मला असं वाटतं की काँग्रेसमध्ये थोडीशी उमेदवारामध्ये शांतता आहे, तेवढ्या स्पर्धेने आणि तेवढ्या वेगाने काम करताना दिसत नाही. मग तुमच्यासारखा हा जो उमेदवार आहे त्याच्यामध्ये मला आता दिसतंय की तळमळ आहे, मग तरीसुद्धा तुम्ही का शांत आहात? मग
नाही, म्हणजे तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर जरी शांतता दिसत असेल तर ह्या वाक्याला एक मी तुम्हाला बोलेन की येणाऱ्या वादळाची शांतता आहे.
हां, हा प्रश्न तुमच्याबरोबर हा प्रश्न सर्वसमावेशक प्रभाग क्रमांक वीस साठी ऍक्च्युली आहे.
मी म्हणून आपल्याला काय म्हणलो, आम्ही शांत आहोत याच्या पाठीमागचं कारण आहे की येणाऱ्या वादळाची नांदी. जी लोक, जे उमेदवार आमच्यात होते ते आता त्यांनी काही ठिकाणी प्रवेश केला, दुसऱ्या पक्षात गेले. याचा अर्थ असा की congress या प्रभागातनं वीसमध्ये संपले असं नाही. उमेदवार शांत आहेत असं तुम्ही म्हणताय, शंभर टक्के ही गोष्ट जरी शांत दिसत असली तुम्हाला तरी जे आत्ता आहेत तुम्हाला, जे तुम्हाला दिसत आहेत ती खऱ्या अर्थानं पडद्यामागची सगळी माणसं होती. आत्ता ती पडद्यावर यायला लागली. तुम्हाला जे काही ठराविक विद्यमान लोक दिसतात ते विद्यमान नगरसेवक होते, ते त्यांच्यापदी फिरायले. पण आमच्यासारखे कार्यकर्ते ज्यांनी टप्प्याटप्प्याने यंत्रणा डेव्हलप केल्या, टप्प्याटप्प्याने काम करत गेले, ते शंभर टक्के हे पुढे या लागले. प्रभाग क्रमांक वीसमध्ये निवडणुकीनंतर शंभर टक्के निवडणूक कालावधीमध्ये काँग्रेसच्या पॅनेल पॅनेलच अग्रेसर असणार आहे आणि प्रभाग क्रमांक वीसमध्ये काँग्रेसचं शंभर टक्के पॅनेल बसणार. हे मी तुम्हाला आत्ता सांगतो. आपला प्रश्न खरोखर कौतुकाचा आहे की तुम्ही म्हणालाय congress शांत आहे, congress शांत नाही. कौतुक हा शब्द मी यासाठी वापरला की तुमच्या अपेक्षा की काँग्रेसनं बाहेर पडावं, काँग्रेसनं रस्त्यावर उतरावं.
शंभर टक्के
पण आज उपनगरांच्या मध्ये तुम्ही बघता आम्ही झगडतोय प्रशासनासाठी. का झगडतोय? प्रशासन मदत करत नाही. सामान्य जनतेच्या अडचण व्हायला विद्यमान नगरसेवकांनी आपापल्या एरियातली कामं केली, पण उपनगराकडे ते बघितलं नाही, अजिबात बघितलं नाही. ड्रेनेज लाईन असेल, रस्ते रुंदीकरण असतील किंवा इतर सुखसोयी ज्या सुविधा आहेत त्या सुविधा पहिला त्यांनी आपला मताचा गट्टा, आपली लोक, आपला भाग, उपनगराकडे कोण आलंच नाही. काही अंशी ज्या ठिकाणी सुविधा झाल्या, मी म्हणजे मी विद्यमान नगरसेवकांच्या वती मी आरोप करतो असा काही विषय नाही, आमच्यात खेळीमेळीचं वातावरण आहे, मग ते कुठल्याही पक्षाचं असू दे, पण शंभर टक्के त्यांची भूमिका पण तीच योग्य आहे की त्यांनी त्या ठिकाणी काम करताना पहिला बघा, राजकीय नेता म्हटला, नगरसेवक म्हटला की पहिला तो त्याच्या त्या एरियातलं काम करणार. ती काम करत गेली की त्याला मर्यादित वॉर्ड होता, एक प्रभाग, आता प्रभाग वाढलाय. एक व्यक्ती ज्या व्यक्तीने एक वॉर्ड घट्ट केलाय ती व्यक्तीला आता चॅलेंजिंग आहे की दुसऱ्या वॉर्डात जाऊन फिरणं, मग त्यामुळे त्या वॉर्डात जाऊन त्याला त्याने केलेल्या कामाचं रोल मॉडेल समोर दाखवणं फार गरजेचं आहे. मी शंभर टक्के सांगतो, मी पडद्यामागचा कलाकार आहे, पडद्यामागचा मी कार्यकर्ता आहे. मी केलेलं काम असं जर मला दाखवायला गेलं तर शंभर टक्के दोन तीन पुस्तकं होतील. मी आवर्जून सांगतो का मी
नक्कीच ह्या गोष्टीला मी संमती देतो, कारण मीही तुम्हाला फॉलो करतोय जवळजवळ आता महिना ते दोन महिने. त्यावरून मी जेवढा अभ्यास केला आहे म्हणूनच मी ते वाक्य वापरले की छोटी सुतळीन मोठा बॉम्ब, पण तो समाज माध्यमापर्यंत तुम्ही असं मांडलं नसल्यामुळं.
बरं माझ्यासारखा कार्यकर्ता हा अष्टपैलू अभ्यास असणारा आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारा कार्यकर्ता आहे. मला सहकारातलं ज्ञान आहे, प्रशासनातलं ज्ञान आहे, प्रशासनातल्या कुठल्याही सेक्शनमध्ये कुठल्याही अधिकार त्या अधिकाऱ्याशी व्यवस्थितपणे ते प्रश्न मांडून तो प्रश्न निर्गत निर्गत करण्याची ताकद माझ्याकडे आहे. हे जे
माझा आणखी एक प्रश्न तुम्हाला राहील, ह्या सगळ्या गोष्टी मला मान्यच आहेत, पण आता सुद्धा काँग्रेसमध्ये सुद्धा बऱ्याच स्पर्धा तुम्हाला इथे दिसत आहेत. पण मी गणेश चतुर्थीचा कार्यक्रम असो, गोकुळचा कार्यक्रम असतो, तर यामध्ये बंटी पाटील साहेबांच्यासाठी तुमच्या स्वतःच्या कातड्याची ढाल करून उभा राहताना मी तुमचा त्वेष अनेक तुमचे तुमची मुलाखत घ्यायच्या म्हटलं जेवढा अभ्यास करावा लागतो तेवढा करून, तर त्यात मला प्रकर्षानं जाणवून आलं की बाबा तुम्ही स्वतःच्या कातड्याची ढाल करून बंटी साहेबांसाठी उभं राहताय.
बरोबर.
पण माझा प्रश्न असा आहे की आता या प्रभाग क्रमांक वीस मध्ये सुद्धा काही नवख्या उमेदवारांचं जे नव्यानं तुमच्या काँग्रेसमध्ये येतील त्यांचं आव्हान तुमच्या समोर असणार आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीचा त्याग तुम्हाला सुद्धा बरीच आमिष आले असतील पक्ष प्रवेश म्हणजे काँग्रेसला सोडून सत्ताधारी पक्षाकडे जाण्यासाठी, ते प्रत्येकालाच राजकारणामध्ये विचारणा होती, या सगळ्या गोष्टीचा त्याग केला.
होते.
मग या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा अनेक लोकांच्या ह्याच्यातून बंटी साहेबांच्यापर्यंत हा संदेश पोचेल का? आणि तुम्हाला निष्ठावंत कार्यकर्ता, मी जितका अभ्यास केला प्रथमतःच मला असं कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्याला मला दुखवायचं नाही, पण जे काय दिसतं ते पण मांडणं गरजेचं आहे, तरच ती लोकशाही बळकट होते. मी जेवढा तुमचा अभ्यास केला त्याच्यातून मला तुमचं काम बंटी पाटील साहेबांसाठी फारच दिसून येते.
बरोबर.
तुम्ही ढाल होऊन प्रत्यक्षात त्याच्यासाठी काही व्हिडिओ पण मी बघितलेले आहेत, तर ते खरोखरच मला ते अभिमानास्पद वाटलं की पक्ष कुठला असावा, तो अनेक वेगवेगळ्या पक्षाचा असेल, पण कार्यकर्ता निष्ठावंत कसा असावा आणि अनेक संकटच्या काळात त्याची ढाल बनून उभा राहणारा कार्यकर्ता असावा, याचं उदाहरण द्यायला झालं तर नक्कीच मी तुमचं नाव घेईन. पण या गोष्टीसाठी तुम्हाला न्याय मिळेल का, का नवख्या उमेदवाराला तिथं संधी मिळेल?
नाही बघा, मला माझ्या वडिलांचं नाव दत्तात्रय शंकर पाटील. माझे वडील म्हणजे शिक्षण क्षेत्रात काम केलेले व्यक्ती. मी आजपासून म्हणजे मी गेले कित्येक वर्ष मी ते मला नेहमी सांगतात की आपण आपली निष्ठा पाळायला पाहिजे, आपण आपल्या नेत्याशी प्रामाणिक राहायला पाहिजे. मी मीडियासमोर देखील सांगतो की माझं नेतृत्व एकच आहे, सतेज बंटी पाटील साहेब. मी म्हणजे तुम्ही म्हणाल की बरेच लोक असं म्हणतात आणि कालांतरानं
म्हणत नाही ह्या गोष्टीला मी ह्याला बी मी दुजोरा देईन, म्हणजे ऑन कॅमेरा एखाद्या व्यक्तीचं कौतुक करायचं नसते, पण जे सत्य आहे ते मांडायचं असते. बंटी पाटील सतेज हाच पक्ष असं तुमचं नेहमी ते ब्रीद वाक्यच आहे, एक पक्ष सतेज पक्ष हे तुमचं ब्रीद वाक्यच आहे, त्यातूनच आत्मीयता जाणवून येते.
एकच पक्ष सतेज पक्ष, सतेज पक्ष.
अशा अनेक व्यक्तिमत्वाच्या बरोबर किंवा त्यांच्या स्टेटसला किंवा ब्रीदवाक्य सुद्धा मला मिळत नाही ते, पण तुमच्याकडे ते मिळालं. म्हणूनच मी म्हणाल की की पहिल्या फळीतलं निष्ठावंत कार्यकर्ता कोण असेल तर तुमचं नाव घ्यायला पाहिजे.
नाही, मी जसं आता म्हणत होतो की नाही, आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितले, नेहमी सांगतो, माझे वडील फार मीडियावर नसतात किंवा ते म्हणजे शिक्षण क्षेत्रातलेच व्यक्ती आहेत, दर्दी माणूस आहेत, काय अडचण नाही ते सगळ्यामध्ये. आम्हाला नेहमी सांगतात, तुम्ही तुमच्या नेत्याशी तुम्ही प्रामाणिक राहा, जे करताय त्या त्या व्यक्ती तुम्ही प्रामाणिक राहा. त्यामुळे आत्तापर्यंत मी जे केले ना ते माझ्या नेतृत्वाला बघूनच मी काम केलं. कुठलंही असू दे, मी गेलो त्या ठिकाणी की बाबा हा मला एक म्हणजे अभिमान सांगले त्या बघा बंटी साहेबांचा कार्यकर्ता, मला त्या गोष्टीचं फार मोठं कौतुक आहे. मी गेल्यावर मला म्हणा बघा बंटी साहेबांचं प्रामाणिक कार्य, हेच मी मिळवले. कुठे जाऊ दे, कुठल्या प्रशासकीय कार्यालयात जाऊ दे, मी गेलो की त्या ठिकाणी साहेबांचा आम्ही हेच मिळवलं, आम्ही यासाठीच काम करू. साहेबांनी आम्हाला काय सांगितलं, समाजामध्ये तुम्हाला काय अडीअडचणी दिसत असतील, कुठला प्रॉब्लेम, तुम्ही जावा तिथं पक्ष बघू नका. मी तुम्हाला एक उदाहरण देईन. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबाबत प्रशांत कोरटकरनं वक्तव्य केली होती. एकमेव सुरुवातीला त्या याच्यामध्ये पत्रकारांच्या समोर आणि त्यानंतर पूर्ण प्रोसेसमध्ये ॲग्रेसिव्हली काम करणं सुरुवातीला पहिला कार्यकर्ता मी. त्यानंतर आमचे सगळे होते सोबत. तर मला त्या गोष्टीची कुठल्या भीती नाही की मला कोणतरी पकडून येईल, मला काय करत नाही. आंदोलनात्मक भूमिकेतनं तयार झालेला मी कार्यकर्ता आहे. मी तुम्हाला सगळ्या आंदोलनामध्ये दिसेन. त्या सगळ्या गोष्टीचा एकच अर्थ आहे, आपल्याला समाजाचं काहीतरी आपण देणं लागतं, आपण ते केलं पाहिजे. आपल्या थोरा मोठ्यांचा, आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांचा, आपल्या महापुरुषांचा अपमान होतो, त्यावेळेला आपली भूमिका आपण मांडणं, आपण ते आवाज उठणे आमचं कर्तव्य आहे. आम्हाला साहेबांची शिकवण आहे. मागं थांबणं आणि अडकून पडणं हा कार्यकर्ता बंटी साहेबांचा नाही. दगड मोठा पडला तर दगडावर उडी मारणं, आम्ही आम्ही उडी मारून जात नाही, साईडनं वाट करून पुढं जायचं, पण थांबायचं नाही. लोकांची कामं व्हायला पाहिजे, लोकांच्या पण आपण पोचायला पाहिजे. माझ्या आयुष्यात, माझ्या करिअरमध्ये सुरुवातीपासून प्रत्येक वेळा दगडं पाडली गेली, मुद्दा मारली गेली, पाय ओढले गेले, पण मी थांबणाऱ्यातला नाही. फक्त माझी मर्यादा म्हणजे सन्मान्य सत्यजित बंटी पाटील साहेब, त्यांच्या पुढं जाणं. मी म्हणजे मी मीडियासमोर देखील सांगतो, मी अजून देखील आम्ही साहेबांसमोर मी जास्त मला बोलायला जमत नाही बंटी साहेबांसमोर. आम्ही बोलतो, आम्ही त्यांच्या नजरेवर अभ्यास करणारे माणसं आहे, आम्हाला समजते, आम्हाला योग्यपणे साहेब मेसेज देतात, कामं सांगतात, आम्ही ती कामं करतो. पण साहेबांचा कार्यकर्ता आहे आणि काही ते वेग असं कधी होणार नाही. म्हणजे माझ्या नशिबात म्हणा किंवा माझ्या डोक्यात तो विषय कधीही येणार नाही की मी बंटी साहेबांच्यापासून कधी बाजूला गेलोय, कधी पक्षापेक्षा वेगळी भूमिका घेतल्या, मला ते जमत नाही. मी इव्हन हे पण सांगतो, माझा पक्ष बंटी साहेब आहे, माझं नेतृत्व बंटी साहेब आहे, ह्याच्या व्यतिरिक्त मला काही माहीत नाही. साहेब आम्हाला जे सांगतील ते आम्ही काम करतोय, साहेब जे देतील ती दिशा आमची असते, साहेब जे बांधतील तेच तोरण.
आताच्या या मुलाखतीच्या माध्यमातून ज्या मतदारांनी किंवा ज्या मी ग्राउंड रिपोर्ट घेत होतो त्यामध्ये जी पुढं आलं की congress प्रभाग वीसमध्ये शांत आहे, पण त्याचं उत्तर समर्पक मी या हेतूनच ही मुलाखत घेतली होती की पडद्यामागचा हिरो आणि बंटी साहेबांचं घनिष्ठ संबंध असणारं व्यक्तिमत्वच हे प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. तर त्यांनी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे की ही वादळापूर्वीची शांतता आहे. म्हणजे बंटी साहेबांनी दिलेल्या प्लॅनिंगनुसार ही सर्व काँग्रेसची मंडळी चालत आहेत आणि त्याची राजकीय धूर्तपणा आपल्याला न समजल्यामुळं आपण असं किंवा मतदार असे समजत होतो की congress शांत आहे, तर congress शांत नसून congress प्लॅनिंगनं चालत आहे हे गुपित आपण यांच्याकडून नकळत काढलेलं आहे. या सर्व मुलाखतीतून, या स्पष्टीकरणातून मतदारांनाही लक्षात आलं असेल आणि congress प्रेमींना पण लक्षात आलं असेल की congress शांत नाही, तर त्याची वाटचाल एकदम योग्य मार्गावर आहे आणि याच माध्यमातून आपल्याला एक चांगला समाजकार्य करणारा हिराही प्राप्त झालेला आहे. त्याचा विचार भविष्यात सर्व प्रभाग क्रमांक वीसमध्ये केला जाईल आणि प्रवीण पाटील हे व्यक्तिमत्व हलक्यात न घेता ते एक मोठं आव्हान तयार करेल अशी खात्रीच मला या मुलाखतीच्या माध्यमातून झालेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद.